कुंडल येथे विहिरीत पडून सांबराचा मृत्यू, चार तासांची झुंज अपयशी. वनविभागाच्या हलगर्जीपणामुळे सांबराला गमवावा लागला प्राण. कुंडल येथील सागरेश्वर अभयारण्याच्या पूर्वेकडील बाजूस राजवाडा परिसरातील एका विहिरीमध्ये पाण्याच्या शोधात आलेले सांबर विहिरीत पडल्याने त्याचा मृत्यू झाला असून वन विभागाच्या अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले व स्थानिक शेतकरी कृष्णदेव व धनाजी रायते यांच्यासह इतर मंडळींनी विहिरीत पडलेल्या सांबराला बाहेर काढण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु रात्रीची वेळ, अपुरी साधने व लाईटची व्यवस्था नसल्याने सांबराला विहिरीतून बाहेर काढणे शक्य झाले नसल्याने अखेर त्याचा बुडून मृत्यू झाला. रविवारी सायंकाळी सहाच्या दरम्यान सागरेश्वर अभयारण्याच्या पूर्वेकडील बाजूस म्हणजे कुंडलकडील हद्दीमध्ये राजाराम बंडू रायते यांची विहीर असून अभयारण्यातून पाण्याच्या शोधात आलेले सांबर खोल विहिरीमध्ये पडले. सांबर विहिरीमध्ये पडल्याचे शेतकरी रायते यांच्या लक्षात येताच त्यांनी सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले यांना कल्पना दिली असता सागरेश्वर अभयारण्यामधील वनविभागाच्या अधिकाऱ्यांना फोनवरून कल्पना दिली. त्यांनी वनविभागाच्या बाहेरील हद्द आमची नसून कडेगावला कळवा असे सांगितले. त्यानंतर कडेगाव येथील वनविभागाच्या अधिकाऱ्यांना याची कल्पना दिली असता कडेगाव वनविभागाचे संतोष सिरसटवार व त्यांच्या टीमने तातडीने इतर कर्मचाऱ्यासह घटनास्थळाकडे धाव घेतली व विहिरीमध्ये पडलेल्या सांबाराला वाचवण्याचा प्रयत्न सुरू केले. तत्पूर्वी स्थानिक शेतकरी कृष्णदेव व धनाजी रायते यांच्यासह इतर मंडळींनी सांबाराला वर काढण्याचे प्रयत्न सुरू केले. मात्र या सर्वांचे प्रयत्न अपयशी ठरले व रात्री दहा वाजताच्या सुमारास सांबर पाण्यात बुडाले. त्यानंतर अंधार व विहिरीत उतरण्यास जागा नसल्याने सांबर बाहेर काढण्याचा प्रयत्न थांबवले व सोमवारी सकाळी पुन्हा येऊन मेलेले सांबर स्थानिक शेतकरी व ग्रामपंचायतीचा ट्रॅक्टर यांच्या मदतीने बाहेर काढले. सांबर विहिरीत सायंकाळी सहाच्या दरम्यान पडल्यानंतर संग्राम थोरबोले व स्थानिक शेतकरी यांनी सागरेश्वरच्या एका महिला अधिकाऱ्यांना फोनवरून कल्पना दिली असता त्यांनी आमची हद्द फक्त अभयारण्याच्या कंपाऊंडपर्यंतच असून त्याबाहेर कडेगावचे अधिकारी पाहतात, त्यांना सांगा असे म्हणून जबाबदारी झटकली. त्यानंतर स्थानिक प्रतिनिधींना हा प्रकार समजल्यानंतर त्यांनी सागरेश्वर वन विभागाच्या वैष्णवी जरे यांना फोनवरून याची कल्पना दिली असता प्रारंभी त्यांनीही हद्दीचे कारण सांगून हात झटकण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देताच कडेगावला कळवतो असे सांगितले. जर पहिल्यांदाच जर संबंधितांनी हात न झटकता कडेगावला कळवून घटनास्थळावर धाव घेतली असती तर कदाचित त्या सांबराचे प्राण वाचले असते आणि सांबराला बाहेर काढावयास आलेले पथक हे कोणत्याही साधनाशिवाय आल्याने साधने गोळा करण्यात पुन्हा वेळ गेला आणि सांबराचा जीव गेला.